paraquat dichloride आहे, ग्रामोक्झोन येते सिजेंटाचं, नंतर बऱ्याच कंपन्याचं मार्केटमध्ये उपलब्ध आहे, त्याच्याबद्दल आपण आता माहिती बघू.
तर पॅराक्वाट डायक्लोराईडही बरेचसे लोक वापरतात. तर paraquat dichloride काय? paraquat dichloride हे कॉन्टॅक्ट हर्बिसाईड आहे. कॉन्टॅक्ट हर्बिसाईड म्हणजे की जे पानावर पडले तर पान जळून जाते, म्हणजे की सेल जे मेम्ब्रेन म्हणतो आपण ती जळून जाते. पॅराक्वाट डायक्लोराईड हे याचं फंक्शन जर म्हटलं आपण तर हे रिॲक्टिव्ह ऑक्सिजन स्पेसिस हा घटक तयार करते आणि मायटोकॉन्ड्रिया म्हणजे की जिथून तणाला ऊर्जा मिळते, जे जे पॉवर हाऊस आहे तणाचं त्याला बंद करते. त्यामुळे फोटोसिंथेसिस आणि मेटाबॉलिक ॲक्टिव्हिटी ह्या बंद पडतात, म्हणजे की प्रकाश संश्लेषण आणि अन्नद्रव्य घेण्याचे ज्या क्रिया आहे ते बंद होते, त्यामुळे हे तण हे मरून जाते. तर paraquat dichloride हे कॉन्टॅक्ट हर्बिसाईड असल्यामुळे जमिनीच्या संपर्कामध्ये आलं तर ते निष्क्रिय होऊन जाते. त्यामुळे आपल्या पिकाच्या मुळांना त्याचा कोणताही परिणाम हा होत नाही आणि हे फक्त जे उगवलेलं तण आहे त्यालाच ते मारते, जमीनमध्ये गेल्यानंतर ते इनॲक्टिव्ह होऊन जाते. म्हणजे की आता जसं सॉईल पार्टिकल आहे, हे जमिनीचे जे पार्टिकल आहे याच्या कॉन्टॅक्टमध्ये आल्यावर ते इनॲक्टिव्ह होते, त्यामुळे आपल्या पिकाच्या ज्या मुळं आहे त्या मुळाला कोणताही परिणाम ते करत नाही.